अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला आहे की वटपौर्णिमेची पूजा जी आपण करणार आहोत, 21 तारखेला ज्येष्ठ पौर्णिमा जी असते ती येणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमा साजरी केली जाते. त्या दिवशी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या पतीचं जे असतं यमलोकातून त्यांचे प्राण वापस आणलेले होते. त्या दिवशी आपण हा सण साजरा करत असतो आणि सगळ्याच माझ्या महिला मैत्रिणी आहेत त्यांचा आवडता असा सण आहे. आतुरतेने आपण वाट बघत असतो. तर आपण जेव्हा आपण पूजा करत असतो, आता पूजा कशी करायची, काय करायची, आपले व्हिडिओ आलेले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते, तुम्ही बघू शकतात, सगळी माहिती अवेलेबल आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये की आपण जेव्हा फेऱ्या मारत असतो त्यावेळेस कुठला मंत्र बोलायचा आहे. मंत्र एक वेळा बोलला अगदी तरीही चालेल, तर तुम्ही एक वेळा का असेना मंत्र हा बोलायचा आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगेल आवश्यक अशा वस्तू कुठल्या असतात. आपण ओटी भरत असतो महिलांच्या, तेव्हा आवश्यक वस्तू कोणत्या आहेत त्या तुम्ही द्यायच्या आहेत. नाही दुसऱ्या वस्तू असल्या पण ज्या मी वस्तू बोलणार आहे त्या दोन वस्तू नक्कीच आपल्या ओटीमध्ये पाहिजे. 2-3 वस्तू त्या मी तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला सांगेल आपण जेव्हा आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमा करायला जाऊ त्या दिवशी आपल्या मिस्टरांचं औक्षण देखील करायचं आहे. औक्षण करायचं विसरू नका. आणि जेव्हा आपण पूजा करत असतो, वटपौर्णिमेची पूजा करायला वडाखाली जाऊ किंवा तिथे जाणार असताना तेव्हा संकल्प करायचा आहे. संकल्प करून आपण पूजा करा, ती फलित जाते. आपण बघतो बऱ्याच आपण जे व्रत असतं आपलं एका दिवसाचं व्रत असतं वटपौर्णिमेचं, पण संकल्प करून करा. आपण जो व्रत करणार आहोत, उपवास करणार आहोत, हा पतींच्या दीर्घ आयुष्यासाठी करणार आहोत, निरोगी आयुष्यासाठी, तसंच आपले जन्मानुजन्म हेच पती मिळावे यासाठी करणार आहोत. म्हणून आपल्याला संकल्प करून हा उपवास करायचा आहे. म्हणून संकल्प अवश्य करावा. आता संकल्प कसा करतात ते देखील मी बघते, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल आपल्या व्हिडिओची, संकल्प कसा करावा. तर फक्त संकल्प करत असताना आपल्याला ते नाव गोत्र तर आपण घेणार आहोत, पण संकल्प करत असताना आपल्याला बोलायचं आहे की माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि जन्मोजन्मी हेच पती मिळावे यासाठी मी हा उपवास करत आहे, असं आपल्याला बोलायचं आहे जेव्हा संकल्प करतो तेव्हा, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे, जेव्हा आपण फेऱ्या मारणार आहोत, 7 फेऱ्या मारणार आहोत, तुम्हाला इथे फ्लॅश होईल, हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. आता मंत्र मी तुम्हाला पुढे बोलते. अवैधव्यच सौभाग्य देहित्वं मम सुव्रते पुत्रान पौत्राच्च सख्येच ग्रहणार्घ्य नमस्तुते.
हा तुम्ही तुमचा जर मोबाईल असेल स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्ही सोबत न्या मंत्र आणि तुम्ही बोलू शकतात किंवा एखाद्या कागदावर लिहून न्या. जेव्हा आपण फेरी मारत असू वडाच्या झाडाला तेव्हा एक वेळ का असेना आपल्याला हा मंत्र नक्कीच बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जसं मी बोलली होती मागच्या व्हिडिओमध्ये, आपल्याला ओट्या भरायच्याच आहे, पण ओटी भरत असताना तुम्हाला आवर्जून आवर्जून सांगेल, आपण ओटी भरत असताना बाकी तुमच्याजवळ किती अवेलेबल आहे सामान. आता तुम्हाला सांगेल कोणाचं नारळच नाही, हेच नाही आहे ताई, तेच नाही आहे, पण जेव्हा आपण ओटी भरत असतो सुवासिनींची तेव्हा म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तांदूळ किंवा गहू जे असतात आपले, गहू हे सोन्याच्या रूपात मानलं जातं आणि तांदूळमध्ये जी पावित्र्यता असते ती कुठेच नाही आहे, म्हणून तांदूळ किंवा गहू यापैकी कुठलंही एक तुम्ही घ्या. आणि दुसरं म्हणजे आंबा, आंब्याशिवाय ही पूजा संपन्न होत नाही किंवा जी ओटी भरतो ती ओटी पूर्ण होत नाही, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल 5 सुवासिनींची भरा, 3 भरा, एका सुवासिनीची भरली तरीही चालेल, पण तुम्हाला ओटीमध्ये आंबा हे फळ म्हणजे टाकायचंच आहे सुवासिनीच्या, हे लक्षात घ्या. किंवा आणि गहू आणि तांदूळ यापैकी दोघींपैकी एक कुठलंही घेतलं तरीही चालेल. मग दक्षिणा असो किंवा दुसरं काही, अदरवाईज दुसरं काही असो, ब्लाऊज पीस असो, ते तुमच्या इच्छेवर आहे काय काय ठेवायचं. पण ह्या 2 वस्तू अशा आहेत की त्या 2 वस्तू वटपौर्णिमेची जी ओटी भरत असतो आपण, या 2 वस्तूंशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून तुम्हाला सांगेल ह्या 2 वस्तू नक्कीच टाका. अजून बऱ्याच महिलांच्या मनात प्रश्न असेल की ताई सुतक आहे किंवा विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर मग पूजा चालत नाही, हा उपवासाला वडाच्या झाडाची पूजा करत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण उपवास मात्र करायचा आहे, पण पूजा आपल्याला करायला चालणार नाही. गर्भवती महिलांचं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली आहे, तरी देखील सांगते तुम्हाला की आपण लांबूनच पाय पडायचा आहे. उपवास करता आला तर नक्कीच करा, नाही तुमची तब्येतीला झेपत नसेल तर उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त लांबून तुम्ही पाय पडू शकतात. वडाच्या झाडाचा प्रदक्षिणा गर्भवती महिलांनी करू नका असं मी तुम्हाला सांगेल. तर ही होती छोटीशी माहिती, अगदी महत्त्वाची. मंत्र नक्कीच बोला, एक वेळा जरी बोललं तरीही चालेल आणि महत्त्वपूर्ण माहिती होती म्हणून मला असं वाटलं तुमच्याबरोबर शेअर करू. तर सगळ्यांनी हा मंत्र नक्कीच बोला. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.